अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व दिव्यांगांना दरमहा 6,000 रुपये मिळावीत या मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी सुरू केलेल्या अन्नत्याग उपोषणाला राज्यभरातून प्रतिसाद मिळत आहे. कोपरगाव तहसील कार्यालयासमोर कालपासून प्रहार पक्षाच्या वतीने अर्धनग्न आंदोलन सुरू असून याला आज सकल मराठा समाजाने ठाम पाठिंबा जाहीर केला. सकाळपासून आंदोलनस्थळी घोषणाबाजी सुरू असून शासनाच्या निष्क्रियतेविरोधात जोरदार आवाज उठवला जात आहे. सकल मराठा समाजाच्या प्रतिनिधींनी आंदोलनाची भेट घेऊन त्यांच्या मागण्यांना पाठिंबा दर्शवला आहे आणि न्यायासाठी सोबत राहण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
अमरावती येथील मोझरी गावात तुकडोजी महाराजांच्या पावनभूमीमध्ये दिव्यांगांचे नेते, शेतकरी नेते आणि सतत जमिनीवर राहून सत्तेत जरी असले, मंत्री जरी असले तरी लोकांच्या न्याय हक्कासाठी भांडणारा नेता बच्चूभाऊ कडू गेल्या 6 दिवसापासून, म्हणजे आज 6वा दिवस आहे, त्यांनी अन्नत्याग केलेला आहे. आज या प्रशासनाला, शासनाला खऱ्या अर्थानं जाग येण्यासाठी आपण या महाराष्ट्राला, या देशाला शेतीप्रधान देश म्हणतो, पण आज खऱ्या अर्थानं जर बघितलं तर शेतकऱ्याला रस्त्यावर येण्याची आज वेळ येते. तो शेतकरी जो छातीचा कोट करून आपल्या मुलाबाळांना उपाशी ठेवून अख्खं कुटुंब शेतामध्ये राब राब राबतं, त्या शेतकऱ्याला स्वतःच्या मागण्या मागण्यासाठी रस्त्यावर यावं लागतंय. त्यासाठी बच्चूभाऊ कडू दिव्यांगांसाठी मानधन असेल, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी असेल, अशा 17 मागण्या घेऊन आज ते 6व्या दिवसापासून उपाशी आहेत आणि त्यांच्या मागण्या या प्रशासनानं पूर्ण केल्या पाहिजे. आज बघितलं अमरावती, नांदेड या ठिकाणी रस्ता रोको होतोय, शेतकरी हळूहळू रस्त्यावर येतोय. पण मी या आंदोलनाच्या माध्यमातून, या उपोषणाच्या माध्यमातून मी तमाम महाराष्ट्रातील, या भारतातील शेतकऱ्यांना आव्हान करतो, शेतकरी बंधूंनो, हे सगळं उपोषण, ही सगळी उठाठेव, जीव धोक्यात टाकण्याचा विषय बच्चू भाऊ हे सगळं तुमच्यासाठीच करतायत. आपण सगळ्यांनी आता रस्त्यावर आलं पाहिजे, आपण घराच्या बाहेर पडलं पाहिजे, तरच या शासन आणि प्रशासनाला जाग येईल. खऱ्या अर्थानं बघितलं दुधाचे भाव बघा, आज आपल्या या महाराष्ट्रामध्ये दुधाला किती भाव भेटतो आणि शेजारच्या राज्यांमध्ये दुधाला किती भाव भेटतो. खऱ्या अर्थानं या शासनाने दुधाच्या भावाला म्हणजे दुधाचा धंदा करायला लावून खऱ्या अर्थानं आपल्या शेतकऱ्यांना एक शिक्षा, एक प्रकारे शिक्षा दिली. असं आपलं शासन प्रशासन आहे. मी निषेध व्यक्त करणार नाही, पण आता मी आव्हान करतो आता सगळ्यांनीच, कारण शेतकऱ्यावर सगळी बाजारपेठ चालती. शेतकरी जर हवालदिल झाला तर व्यापारी सुद्धा हवालदिल होतो, व्यापारी जर हवालदिल झाला तर मोठमोठी शहरं उद्ध्वस्त व्हायला वेळ लागत नाही. बच्चू भाऊंना आम्ही या ठिकाणी पाठिंबा देतो. आज हा 6वा दिवस आहे. आज आमचे शेतकरी संघटनेचे, दिव्यांग सेनेचे बरेचसे पदाधिकारी अर्धनग्न होऊन कालपासून ते या ठिकाणी उपोषण करतायत. या ठिकाणी अधिकारी भेटून जातात. आता मी त्यांच्याशी चर्चा करताना मी त्या अधिकाऱ्याचं नाव घेणार नाही, पण अधिकारी थट्टा करून जातो. बच्चू भाऊ म्हणतात सातबारा कोरा करून पाहिजे, त्या उतरून तुमचे सुद्धा नावं जातील. साहेब, आपण थट्टा करण्यापेक्षा या शेतकऱ्यांमध्ये बसा, तुम्ही सुद्धा एक शेतकऱ्याचं लेकरू आहे, थट्टा करू नका उपोषण करणाऱ्यांची.
आज ना उद्या आमचे लेकरं किंवा आमचीच पुढची पिढी ही तुम्हाला ना तुमच्या फोटोवर किंवा तुमच्या नावावर चिखलफेक केल्याशिवाय राहणार नाही, शेण तुमच्या अंगावर टाकल्याशिवाय राहणार नाही. अशी चेष्टा तुम्ही उपोषणकर्त्यांची करू नका. पुन्हा एकदा मी शासन प्रशासनाचा जाहीर निषेध करतो. मुख्यमंत्री साहेब आज या विमान अपघातामध्ये आणि मुख्य आपल्या देशाचे पंतप्रधान साहेब नरेंद्र मोदी, इकॉनॉमीचा विषय असतो, त्या विमान अपघातामध्ये त्या अपघातग्रस्तांना, त्या मयत झालेल्यांना आपण 1-1 कोटी दिलेत. छोट्या मोठ्या अपघातामध्ये आपण त्यानुसार पैसे देतात, पण माझा शेतकरी रोज शेकडो शेतकरी आत्महत्या करतायत. विमानात मरणाऱ्या माणसाला 1 कोटी आणि आमचा शेतकरी आत्महत्या करतो त्याला अजूनही पैसे भेटत नाही, फक्त घोषणा होतात. म्हणून हे उपोषण बच्चू भाऊंनी चालू केलंय. बच्चू भाऊंचं उपोषण असंच चालू राहावं, देव त्यांना उदंड आणि दीर्घायुष्य द्यावं. सगळी जनता, सगळे शेतकरी बच्चू भाऊंच्या पाठीशी आहे. आज न उद्या सगळे रस्त्यावर उतरतील आणि या आंदोलनाचा जो उग्र प्रकार आहे तो एक दिवस वनवेमध्ये पेटल्याशिवाय राहणार नाही आणि शासन प्रशासनाला गुडघे टाकल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा एकच भिडू आणि बच्चू भाऊ कडू, आमचा बच्चू भाऊंना पाठिंबा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
आज बच्चूभाऊ कडू यांचा आमरण उपोषणाचा 6वा दिवस. कोपरगावातील सकल मराठा समाज, मराठा समाज, मराठा म्हटलं का शेतकरी, शेतकरी म्हटलं का मराठा, हे नातं आहे. कुणबी म्हणजे मराठाच. आजपासून या शेतकरी आंदोलन, बच्चूभाऊ कडूंच्या आंदोलनात कोपरगाव शहर व तालुक्यातील सर्व मराठा समाज हा इथं आंदोलनात सहभागी होत आहे. आणि सोमवारपासून जर आत्ता जर या बच्चूभाऊंच्या जर मागण्या नाही झाल्या तर सोमवारपासून उग्र स्वरूपाच्या आंदोलनाची दिशा ठरवण्यात येत आहे. तसंच याची सरकार लवकरात लवकर जर सरकारने दखल नाही घेतली तर याची जे परिणाम जे होणार आहे सर्वस्वी, म्हणजे त्याच्यात सरकारी यंत्रणा असो, कोणतेही रस्ते असो, रस्ते बंद असो, हे जे चक्काजाम आंदोलन असो, हे याचे जे परिणाम होतील याला हे परिणाम हे सरकारला भोगावं लागतील. दुसरं असं, अहो तुम्ही आमचे उपोषण करता म्हणजे एक दिवस थट्टा करता तुम्ही, एक दिवस तुम्ही एका जागेवर खाऊन पिऊन तरी बसून दाखवा. मंत्री तुम्ही चेष्टा लावली आमची. आमरण उपोषण म्हणजे काय सोपं वाटतं का? हा 6वा दिवस आहे. आम्ही स्वतः करून पाहिलेलं आहे, 5 दिवसात माणसं पाठ आउट होतं आणि तुम्ही म्हणता का उपोषण म्हणजे काय पोरखेळ आहे? अहो ज्यांना जे चेष्टा मस्करी लावलेली आहे ना त्यांनी फक्त खाऊन पिऊन एक दिवस एका जागेवर बसून दाखवावं, एवढीच विनंती. कॉर्पोरेट क्षेत्रामधील करोडोचं कर्ज तुम्ही एका दिवसात माफ करता, मोठमोठ्या बिल्डरांना सबसिड्या देऊन त्यांचे ते दुसऱ्या मार्गाने त्यांना सवलती देऊन ते कर्ज माफी करता. मग आमच्या शेतकऱ्याला का बरं कर्जमाफी करत नाही? किती अंत घेणार तुम्ही? सगळे जर कारखाना जर एखादा बंद झाला तर लोक उपाशी मारणार नाही.
कारखाना बंद झाला तर लोक उपाशी नाही मरणार, पण आमच्या शेतकऱ्यांनी जर पिकवायचं जर बंद केलं तर सगळेजण उपाशी मरतील, जग बंद पडेल. हे कुठंतरी लिहिलेलं आहे, याचा कुठंतरी बोध घ्यावा. हे राजकारण थांबवावं. हे फोडाफोडीचं राजकारण तुम्ही करा, आम्हाला त्याचं दुमत नाही, पण आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही न्याय द्यावा ही आमची मागणी आहे. आणि बच्चूभाऊंच्या ज्या मागण्या आहे त्यांना सरकारने लवकरात लवकर गांभीर्याने त्याची दखल घ्यावी, नाही तर सोमवारपासून जे परिणाम होतील या परिणामाला सामोरे जायची सरकारने तयारी घ्यावी.
आमचे नेते प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय बच्चूभाऊ कडू हे अमरावती येथील मोझरी येथे अन्नत्याग उपोषणास बसले आहे. आज सहावा दिवस आहे, तरी शासन प्रशासनाने अजिबात लक्ष दिलेलं नाही, लक्ष घातलेलं नाही. त्या अनुषंगाने आम्ही आज कोपरगाव तहसील येथे अन्नत्याग व अर्धनग्न आंदोलनासाठी बसलेलो आहे. तरी आम्हाला सर्वसामान्य जनतेनं, शेतकऱ्यांना विनंती आहे का सर्व शेतकऱ्यांनी प्रहार जनशक्ती पक्षाचे बच्चूभाऊ कडू हे अन्नत्याग उपोषणाला बसले, त्यांना पाठिंबा देण्यासाठी सर्वांनी तहसील कार्यालय कोपरगाव येथे येण्याची विनंती येत आहे, करीत आहे. शेतकरी एकजुटी होत आहे. आणि आमची शासनाकडे प्रशासनाकडे मागणी आहे का शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे आणि अपंगांना 6,000 रुपये मानधन भेटलं पाहिजे, तुरीला कांद्याला भाव भेटला पाहिजे, ही शासनाकडे आमची विनंती आहे.